या नियुक्ती आणि फेरबदलामुळे Devendra Fadnavis च राज्यात बॉस आहेत असं रोहित पवार यांच्या तोंडातून निघालेलं वक्तव्य आहे.
कदाचित Devendra Fadnavis साहेब सातत्याने दाखवून देत आहेत की बॉस कोण आहे, म्हणजे Eknath Shinde साहेबांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे राजकीय दृष्टिकोनातून नाही तर त्यांचं इमेजला डॅमेज होईल असं कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतायत. याच्यातून प्रयत्न काय चाललाय की Eknath Shinde साहेबांचे जवळचे जे जे कुणी आहेत त्यांना आम्ही पदं देत नाही, त्यांच्या विभागावर आम्ही कारवाई करतो. मग त्याचा अर्थ याच्यामध्ये Eknath Shinde साहेबांचं कदाचित या पक्षात या सरकारमध्ये चालत नाही असा संदेश ते देत चाललेले आहेत. हे तर सुरुवात आहे. आम्ही सुरुवातीलाच सांगितलं होतं की हे भाजप कधी मित्रपक्ष शहाणा नसतो, ते दुसऱ्या मित्रपक्षाला संपवतच जातो. शिंदे साहेबांची सुरुवात आता त्या ठिकाणी झाली असं आपल्याला म्हणावं लागेल.